नमस्कार विद्यार्थी मित्र हो, बारावी राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 1 1991 नंतरचे जग या तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक दिगंबर आंधळे आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, माझा हा व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या या व्हिडिओला शेअर करा असं मी आपणास मुळीच म्हणणार नाही, कारण आपल्याला हा व्हिडिओ समजणे हाच माझ्यासाठी सर्वात मोठा लाईक असणार आहे. तेव्हा आपण वळूयात राज्यशास्त्र विषयाच्या प्रकरण क्रमांक 1कडे, ज्याच्यामध्ये आपण शीतयुद्धोत्तर काळातील 5 घटनांचा अभ्यास करतो आहोत आणि यापैकी पहिल्या 3 घटनांचा अभ्यास यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये भागामध्ये आपण केलेला आहे. आज आपण शीतयुद्धोत्तर काळातील 5 घटनेपैकी चौथी आणि शेवटची घटना अभ्यासणार आहोत. चौथी आहे दहशतवाद आणि पाचवी शेवटची आहे बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद. मित्र हो, दहशतवाद शब्द उच्चारला की भयानक अशी परिस्थिती निर्माण होते. त्या शब्दामध्येच तेवढी दहशतीची ताकद आहे. यापेक्षा या दहशतवादाचा वेगळा अर्थ आपल्याला सांगण्याची आवश्यकता पडणार नाही. दहशतवाद म्हणजे समाजामध्ये भीती निर्माण करून राजकीय, धार्मिक आणि वैचारिक उद्दिष्टे पूर्ण करण्याच्या हेतूने चालविलेला किंवा निर्माण केलेला धाक म्हणजे दहशतवाद होय. मित्र हो, 1972मध्ये म्युनिक येथे इस्रायलच्या ऑलिम्पिक संघावर पॅलेस्टिनी दहशतवाद्यांनी केलेला हल्ला हा आधुनिक दहशतवादाचं पहिलं उदाहरण म्हणून ओळखण्यात येतं. त्यानंतर दहशतवादी संघटना विमान अपहरणे, बॉम्बस्फोट आणि राजकीय नेत्यांच्या हत्या अशा मार्गांचा वापर करू लागले. कारण आपण पाहतो की दहशतवादाला वेगवेगळे मार्ग आहेत, तंत्र आहेत. त्या तंत्राचा वापर करून ते समाजामध्ये भीती किंवा धाक निर्माण करत असतात, हिंसा निर्माण करत असतात. पारंपरिक दहशतवाद हा मुख्यतः सरकारी संस्थांना लक्ष्य करत असे. दहशतवादी काही विशिष्ट लोकसमूहांच्या हक्कासाठी लढत असत. दहशतवादी कारवायांचा अनेकदा फुटीरतावादी चळवळीशी संबंध येतो, फुटीरतावादी चळवळीशी संबंधित असतात.
हे पहा, न्यूयॉर्क ट्रेड सेंटर आणि वॉशिंग्टनमधील पेंटागनवरील हल्ला, जो 9/11चा हल्ला म्हणून ओळखला जातो, जो अमेरिकेवरती झाला, ती तारीख होती 11 सप्टेंबर 2001. हे या ठिकाणी दहशतवादी हल्ला केला आणि मग सगळ्या जगामध्ये दहशतवाद दहशतवाद याच्या विरोधामध्ये सगळा बोलबाला सुरू झाला. अल कायदा या संघटनेनं हा 26/11चा दहशतवादी हल्ला अमेरिकेमध्ये घडवून आणला होता. आता या अल कायदा संघटनेने घडवून आणलेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी दहशतवाद विरोधी लढाई ही लष्करी मोहीम आखली आणि इराक युद्ध जे 2003ला झालं, हा या लढाईचाच एक भाग होता. अमेरिका पुरस्कृत या सैनिकी आक्रमणाला ब्रिटन, तुर्कस्थान, Germany, Italy, Netherland, France आणि पोलंड या देशांनी पाठिंबा दिला होता. पारंपरिक दहशतवादापेक्षा आधुनिक दहशतवाद हा अनेक पातळ्यांवर वेगळा ठरतो किंवा वेगळा असतो. आज दहशतवादी विशिष्ट भौगोलिक क्षेत्रातील विशिष्ट लोकसमूहासाठी लढत नाहीत, तर दहशतवादी संघटना अमूर्त स्वरूपाच्या धार्मिक विचारसरणीने प्रेरित झालेल्या असतात. त्यांचा लढा अमूर्त स्वरूपाची धार्मिक ध्येय साध्य करण्यासाठी असतो. त्यासाठी वैश्विक पातळीवर योजना राबवल्या जातात. 9/11च्या हल्ल्यानंतर, म्हणजे अमेरिकेच्या हल्ल्यानंतर, त्याच्याशी साधर्म्य असलेले हल्ले जगातील इतर देशातही झाले, ज्याच्यामध्ये आपण पाहतो की बाली येथे 2002ला झाले, माद्रिद येथे 2004 साली झाले, लंडनमध्ये 2005 साली आणि भारतामध्ये मुंबई येथे 2008मध्ये हे असे हल्ले घडवून आणले गेले. हा पहा, 26/11/2008 रोजी मुंबईच्या ताज हॉटेलवर झालेला दहशतवादी हल्ला हा भारतातला सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला म्हणून चर्चेला जातो. तेव्हा न्यूज चॅनलचं प्रसारण चालू होतं थेट आणि ते नंतर या ठिकाणी बंद करण्यात आलं. हे ताज हॉटेल आहे जे गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या ताज जे की पंचतारांकित हॉटेल म्हणून जगामध्ये याची ओळख आहे आणि या हॉटेलवरती दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे. त्याचबरोबर मुंबईतील हा CSTचा जो भाग आहे, जो रेल्वे स्टेशन आहे, याच्यावरती असं विदारक चित्र आपल्याला दिसत आहे.
म्हणजेच दहशतवादी हे किती क्रूर असतात, किती हिंसक असतात हे या आपल्याला पिक्चरवरून किंवा या दृश्यातून आपल्याला दिसून येतं. मित्र हो, हाही तशाच प्रकारचं एक मन विचलित करणारं दृश्य आहे जे दहशतवाद्यांकडून मुंबईमध्ये करण्यात आलं. आणि या 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये एकमेव जिवंत सापडलेला हा अजमल कसाब, बाकीचे 9 दहशतवादी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी कंठस्नानास पाठवले, पण हाच एकमेव जिवंत दहशतवादी आपल्या कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना सापडला आणि त्याच्याही पापाचा घडा 21/11/2012 रोजी भरला. कारण या दहशतवाद्याला म्हणजेच अजमल कसाबला येरवडा जेलमध्ये या दिवशी फाशी देण्यात आली. मित्र हो, सगळ्याच झालेला हल्ल्याचा प्रतिकार किंवा बदला म्हणून आपण ही कार्यवाही केली, त्याला फाशी दिली. मोठमोठे कर्मचारी आणि अधिकारी याच्यामध्ये शहीद झाले. याच्यामध्ये हेमंत करकरे असतील, मेजर संदीप उन्नीकृष्णन असतील, अशोकजी कामठे असतील, विजय साळसकर असतील किंवा इतर जे पोलीस बांधव आहेत, कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये आपल्या प्राणाला मुकावं लागलं. आणि एवढंच नव्हे तर याच हल्ल्यामध्ये 150पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले होते आणि 300पेक्षा जास्त लोक कायमचे जखमी झाले होते, गंभीर इजा त्यांना झालेली आहे. याच्यावरून दहशतवादी हे किती भयानक असतात किंवा हे कृत्य किती भयानक आहे याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. आणि एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की दहशतवाद्यांना कोणतीही जात नसते, दहशतवाद्यांना कोणताही धर्म नसतो. मित्र हो, शेवटचं या प्रकरणातील घटना बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद. शीतयुद्धोत्तर काळात अमेरिकेने जागतिक व्यवस्थेवर आधिपत्य गाजवण्यास सुरुवात केली. या काळात अमेरिकेला कोणीही आव्हान देऊ शकत नव्हते. महासत्तेचे स्थान टिकविण्यासाठी आर्थिक संपन्नता आणि लष्करी बळ हे दोनच निकष नसतात, तर जागतिक पातळीवर देशाचा महासत्ता म्हणून उदय हा हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर यांच्या एकत्रीकरणामुळे होतो. म्हणजे त्या देशाकडे ही दोन्हीही सत्ता असली पाहिजे तरच या ठिकाणी जागतिक महासत्तेचं स्थान त्या राष्ट्राला किंवा त्या देशाला प्राप्त करता येतं. अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेच्या प्रबळ स्थानास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आव्हान दिले गेले. आता हे लक्षात घ्या, की जगाचा जर सुरुवातीचा महासत्तेचा विचार केला 150-200 वर्षापूर्वीचा, तर तेव्हा इंग्लंड ही जगातली सुपर पॉवर होती. आपण म्हणतो ना की ब्रिटिशांच्या साम्राज्यावरती कधी सूर्य मावळत नव्हता. म्हणजे आज असलेली जी सुपर पॉवर अमेरिका आहे ही सुद्धा एकेकाळी ब्रिटिशांच्या किंवा इंग्लंडच्या पारतंत्र्यामध्ये होती. भारत जसं पारतंत्र्यामध्ये होता, साम्राज्य होतं भारतावर ब्रिटिशांचं, तशाच प्रकारे अमेरिकेवर सुद्धा साम्राज्य होतं ब्रिटिश वसाहती लोकांचं किंवा ब्रिटिशांचं. आणि मग इंग्लंडची महासत्ता संपुष्टात आल्यानंतर पुढे जगामध्ये दोन महासत्ता निर्माण झाल्या, ज्या आपण पहिला आणि दुसरं जागतिक महायुद्ध यापूर्वी पाहिलं. एका बाजूला अमेरिका तर दुसऱ्या बाजूला सोव्हिएट रशिया. त्याच्याही नंतरचा काळ आपण जर पाहिला तर 1945 नंतर जे शीतयुद्धाचा कालखंड सुरू झाला त्याच्यामध्ये सोव्हिएट रशियाचं 1991ला विघटन झालं. म्हणजे सोव्हिएट रशिया हा दुसरी जी ध्रुव होतं, दुसरी जी जागतिक महासत्ता होती, प्रतिस्पर्धी जी होती, ती अमेरिकेपुढे राहिली नाही, तिचंही विघटन झालं, तीही संपुष्टात आली. फक्त अमेरिका एकच सुपर पॉवर आहे किंवा एक जागतिक महासत्ता म्हणून तिचं स्थान आहे. पण 2000 नंतर म्हणजेच 21व्या शतकाच्या सुरुवातीपासून आता या जागतिक महासत्तेला, अमेरिकेला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे आव्हान देण्यात येऊ लागले आहे. कोणते आव्हान देण्यात येऊ लागले आहे तर त्याचा आपण हा भाग पाहूया की युरोपियन युनियन मार्फत युरोपमध्ये आर्थिक आणि प्रादेशिक एकीकरण झालेले दिसते. चीन आणि जपान व त्यापाठोपाठ भारतामुळे जागतिक व्यवस्थेत आशियाचा प्रभाव वाढलेला दिसतो. म्हणजे पूर्वी फक्त युरोप खंड किंवा अमेरिका हा जो भाग चर्चेला जायचा किंवा ज्याला महत्त्व प्राप्त होतं ज्या भागाला जगामध्ये, त्याबरोबर आता आशिया खंडातील जी राष्ट्र आहेत या आशिया खंडातील राष्ट्रांचा देखील प्रभाव आता जगामध्ये वाढलेला दिसून येतो. त्यापाठोपाठ भारतामुळे जागतिक व्यवस्थेत आशियाचा प्रभाव वाढलेला दिसतो. यामुळे एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेचे बहुध्रुवीय जागतिक व्यवस्थेत रूपांतर झालेले आहे किंवा होताना आपल्याला दिसत आहे. अमेरिका प्रणित एकध्रुवीय जगास चीनने शक्तिशाली आव्हान दिलेले आहे. 1970च्या मध्यात डेंग शाओपिंग यांच्या नेतृत्वाखाली चीनने उदारीकरणाचे धोरण स्वीकारून आर्थिक प्रगती साध्य केली आणि चीनने जगात प्रबळ स्थान प्राप्त केले. 1990मध्ये काही नाट्यमय घटना घडलेल्या आपल्याला दिसून येतात.
चीनने वन बेल्ट वन रोड आणि चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडोर यासारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यास सुरुवात करून आपले प्रभाव क्षेत्र निर्माण केले. मध्य आशिया आणि पूर्व आशिया या प्रदेशावर वर्चस्व गाजवण्यास सुरुवात केली. आफ्रिकेत देखील प्रवेश करून शेजारी देशांपलीकडे प्रभाव पाडण्याची आकांक्षा दाखवली. सागरावर आपला हक्क सांगण्याकरिता चीन आपले नौदल व वायुसेना भक्कमपणे उभारत आहे. मित्रहो, चीनची वन बेल्ट वन रोड योजना आहे तरी काय नेमकी, ते आपण अगोदर आता समजून घेऊया. आर्थिक विकास आणि आंतरप्रादेशिक संपर्क साधण्याच्या हेतूने सागरी आणि भूपृष्ठीय दळणवळणासाठी ही योजना चीन सरकारने सन 2013मध्ये निर्माण केली आणि जगातील जवळपास 70 देश या योजनेमध्ये समाविष्ट आहेत. काय आहे ही योजना, ही नकाशाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल. चायना आहे किंवा इतर देश आहेत, तर निळ्या रंगाने जी रेषा आपल्याला दिसते आहेत आणि जी लाल रंगाच्या रेषेनं जी आपणाला दिसते आहे ती किंवा मार्ग आहे, त्याला वन बेल्ट वन रोड म्हणतो, की या माध्यमातून जगातील अनेक इतर आपल्या शेजारच्या आणि इतर भागावर या चीनने प्रभाव निर्माण केलेला दिसून येतो. रशियाने तेल आणि वायू निर्मितीच्या क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. रशिया ऊर्जा स्रोतांची महासत्ता म्हणून उदयास आलेली आहे. रिसोर्स ज्याच्याकडे जास्त असतात तो देश जास्त श्रीमंत असतो. आपण पूर्वी म्हणायचो भारताला की भारतामध्ये ब्रिटिश येण्याच्या अगोदर सोन्याचा धूर निघत असे. म्हणजे सोन्याचा धूर निघणं म्हणजे काय, किंवा सोनं आपण काही चुलीमध्ये जाळत नव्हतो, तर एवढी संपन्नता भारताची या ठिकाणी स्रोत होते किंवा एवढी संपन्नता भारताकडे. त्यानंतर अलीकडे हल्लीच्या काळात रशियामध्ये आर्थिक स्थैर्यामुळे राष्ट्रनिष्ठा जागृत होऊन लष्कराचा प्रभाव वाढलेला दिसतो. रशिया हा शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचा संस्थापक सदस्य असल्यामुळे मध्य आणि पूर्व युरोपात रशियाचा बऱ्यापैकी प्रभाव कायम दिसून येतो. म्हणजे रशियाचे जरी विघटन झाले असले सोव्हिएट युनियनचे, तरी मात्र अलीकडे रशियाचा प्रभाव बऱ्यापैकी त्या भागांमध्ये निर्माण झालेला आहे. आज घडीला इंडो पॅसिफिक प्रदेशाचे महत्त्व वाढीस लागले आहे. म्हणजे आपण हे जी सगळे पाहतो आहोत ही बहुध्रुवीयता कशी निर्माण होत आहे म्हणजे अमेरिकेला जागतिक महासत्तेला आव्हान देऊन दुसरे कसे ध्रुव तयार होत आहेत किंवा दुसऱ्या कशा सत्ता निर्माण होत आहेत हे आपण पाहतो आहोत. कारण आपण यापूर्वी ऐकलं आहे किंवा आपण वाचलेलं आहे की भारत हा जागतिक महासत्तेच्या कडे आपण जात आहोत किंवा जागतिक महासत्ता आपल्याला स्थान प्राप्त करता येऊ शकतं, एवढी क्षमता आपल्याकडे आहे, किंवा चीन त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे. जी महासत्ता होण्यासाठीची असलेली धडपड असेल याला आपण बहुध्रुवीयता म्हणतो. म्हणजे जगामध्ये अनेक ध्रुव, अनेक सत्ता निर्माण होणं, सत्तेची केंद्र निर्माण होणं. चीन आणि भारतासारख्या देशांमुळे झालेली आर्थिक वृद्धी, दक्षिण चीन महासागरातील संघर्ष, आसियानचे वाढलेले महत्त्व आणि पॅसिफिक प्रदेशात अमेरिकेला असणारा रस यामुळे या प्रदेशाचे महत्त्व वाढीस लागलेले आहे. कोणत्या प्रदेशाचे? इंडो पॅसिफिक प्रदेश, याच्यात जी समाविष्ट देश आहेत यांचे महत्त्व वाढीस लागले आहे आणि भविष्यात या प्रदेशातील भारताची भूमिका महत्त्वाची ठरत आहे. कारण या संपूर्ण पॅसिफिक प्रदेशातला जो मुख्य किंवा प्रभावशाली जो देश आहे तो भारत आहे, हे आता आपण पाहणार आहोत. हा 24 देशांचा जो प्रदेश आहे, जो भाग आहे, त्याला इंडो पॅसिफिक प्रदेश म्हणून ओळखण्यात येतं. ज्याच्यामध्ये Bharat, Bangladesh, Australia, Japan, Indonesia, Philippines, Thailand, Singapore, Malaysia, Maldives, Sri Lanka, New Zealand, Vietnam आणि इतर काही देशांचा याच्यामध्ये समावेश होतो. नकाशाच्या माध्यमातून आपल्याला हा जो निळा वर्तुळ दिसतो आहे हा ज्या ज्या भागांवरती आहे जगाच्या नकाशातल्या त्या भागाला इंडो पॅसिफिक रिजन किंवा इंडो पॅसिफिक प्रदेश असं म्हणतात. याचा भाग आहे जे आपण आता नावं सगळी वाचली, थायलंड असेल, जपान असेल, श्रीलंका असेल, अशा प्रकारच्या या प्रदेशांमध्ये असलेलं भारताचं महत्त्वाचं स्थान किंवा भारताची बलशाली ताकद ही या ठिकाणी एकध्रुवीय जागतिक महासत्तेला हादरा देऊ शकते आणि म्हणून ही बहुध्रुवीयता या ठिकाणी निर्माण होत आहे. मित्र हो, आत्तापर्यंत आपण हे 5 घटना अभ्यासल्या आणि या 5 घटनांमध्येच शीतयुद्धोत्तर काळातील प्रादेशिक वाद जो जगामध्ये निर्माण झाला त्या मुद्द्याचा अभ्यास आपण आता करणार आहोत. प्रादेशिकवाद हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासातील महत्त्वाचा विषय आहे. इंटरनॅशनल रिलेशन ज्याला आपण म्हणतो, या काय संबंध असतात, कशा प्रकारचे रिलेशन असतात, शेजारच्याशी असतील किंवा शेजारच्याच्या पलीकडच्या देशाशी असतील, तर याचा अभ्यासाचा महत्त्वाचा विषय हा या ठिकाणी आज निर्माण झालेला आहे. प्रादेशिक संघटना बांधताना देशांनी भौगोलिकरित्या जोडलेले असणे महत्त्वाचे आहे. म्हणजे ज्या देशांमध्ये किंवा 4-5 देश एकत्र येणार आहेत ते भौगोलिक एक सलग असले पाहिजेत, भौगोलिक सलगता असली पाहिजे, तेव्हा त्यांची एखादी संघटना किंवा प्रादेशिक गट तयार करत असतात किंवा तयार होऊ शकतो. त्याशिवाय काही व्यावहारिक आणि संसाधनासंदर्भातले मुद्दे महत्त्वाचे ठरतात. म्हणजे त्या देशांचा काही इंटरेस्ट जे असतात ते एक समान असले पाहिजेत. त्या माध्यमातून या ठिकाणी हे संघटना किंवा अशा प्रकारचे गट हे निर्माण होत असताना आपल्याला दिसतात. आर्थिक हितसंबंध, समान विचारसरणी यातून प्रादेशिक संघटनेची निर्मिती होत असते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपले आर्थिक हितसंबंध प्रत्येक देशाचे काय आहेत किंवा त्या त्या राष्ट्राचे काय आहेत आणि त्यांची समान विचारसरणी असेल तर यातून एखादी प्रादेशिक संघटना निर्माण होत असते आणि शीतयुद्धोत्तर काळामध्ये अशा प्रादेशिक संघटना निर्माण झालेल्या आपल्याला दिसून येतात. 1940 आणि 1950च्या दरम्यान आशिया आणि आफ्रिकेतील प्रादेशिकवादाने येथील देशांमधल्या राजकीय चर्चावर लक्ष केंद्रित केले होते. आता लक्षात घ्या, 1940 आणि 50चं हे जे दशक आहे किंवा हा जो काळ आहे, हा काळ आपल्या आशिया आणि आफ्रिका खंडातील राष्ट्रांसाठी महत्त्वाचा ठरतो, कारण याच काळामध्ये आशिया आणि आफ्रिका खंडातली बहुतांश राष्ट्रे ही स्वतंत्र झालेली आहेत आणि त्या युरोपने मात्र आर्थिक समन्वयाकडे लक्ष दिले, म्हणजे अर्थव्यवस्था किती मजबूत असली पाहिजे वगैरे वगैरे. तर युरोपमध्ये कोळसा आणि पोलाद समुदाय, युरोपीय आर्थिक समुदाय आणि युरोपियन अणुऊर्जा समुदाय या संघटना अनुक्रमे 1951, 1957 आणि 1958 या साली स्थापन झाल्या. मित्रहो, 1960च्या सुमारास प्रादेशिक सहकार्याच्या संकल्पनेचा आशियामध्ये प्रसार झाला.
म्हणजे मी यापूर्वी सांगितलं की 1950च्या आसपास या ठिकाणी नवीन सगळी देश नवीनच स्वतंत्र झालेली होती आणि त्यांना प्रादेशिक सहकार्य, एकमेकांना सहकार्य आवश्यक होतं. ते स्वतःच्या हिमतीवर ती राष्ट्र उभा राहू शकत नव्हती. त्यांना इतरांची किंवा इतर देशांची मदत किंवा काही साह्य घेणं आवश्यक होतं. म्हणून प्रादेशिक सहकार्याच्या संकल्पनेचा आशिया खंडामध्ये किंवा याच्या 1960च्या दरम्यान हा या ठिकाणी प्रसार झाला. 1967मध्ये आसियनची स्थापना झाली. 1960मध्ये आर्थिक निकषावर आधारलेल्या प्रादेशिक संघटना या ठिकाणी उदयास आल्या. नाटोसारख्या काही संघटनांनी संरक्षणाच्या बाबीवर लक्ष केंद्रित केले. शीतयुद्धोत्तर काळात प्रादेशिक संघटनांनी व्यापारावरही लक्ष देण्यास सुरुवात केली. त्यामुळे या काळात अनेक गट निर्माण झाले. मित्रहो, विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे क्षमा असावी. आसियन म्हणजे दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांची संघटना. Cambodia, Indonesia, Myanmar, Philippines, Singapore, Thailand, Vietnam, Malaysia, Laos व ब्रुनई या देशांची मिळून ही प्रादेशिक संघटना आहे, जिला आपण आसियन संघटना म्हणतो. तर नाटो ही संघटना उत्तर अटलांटिक करार संघटना या नावाने ओळखली जाते. याच्यामध्ये Canada, Denmark, France, Belgium, Bulgaria, Germany, Greece, Italy, Netherland असे एकूण 30 सदस्य राष्ट्र आहेत आणि उत्तर अमेरिकेतले आणि युरोपीय खंडातले ही देश आहेत आणि त्यांची ही नाटो ही संघटना आहे. प्रादेशिकवादामुळे असे विविध प्रादेशिक व्यापारी गट निर्माण झाले. मित्रो, व्यापारी गट म्हणजे काय? तर अनेक देश मिळून आपले आर्थिक हितसंबंध दृढ करण्याकरिता काही विशेष करार करण्यासाठी व्यापारी गट स्थापन करतात. सामान्यतः हे करार व्यापारातील अडथळ्यांना कमी अथवा दूर करण्यासाठी केले जातात. व्यापारामध्ये एकमेकांना मदत करण्यासाठी अशा प्रकारच्या व्यापारी गट किंवा व्यापारी संघटना आपण पाहतो की निर्माण झालेल्या असतात किंवा केल्या गेल्या आहेत. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये मित्रो आपण शीतयुद्धोत्तर काळातील 5 घटना आणि या 5 घटनेचा अभ्यास आपण सविस्तरपणे केला. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण व्यापारी गटांची निर्मिती कशी झाली किंवा प्रादेशिक संघटना जगामध्ये कशा आणि कोणत्या उदयास आल्या, त्या प्रादेशिक संघटनांचा अभ्यास या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबू. धन्यवाद.